नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Lakshya sarkari nokari या एज्युकेशनल चॅनल आपले पुन्हा एकदा स्वागत. तर मित्रांनो, आज आपण Police bharti, आरोग्य भरती, रेल्वे भरती, कारागृह भरती दोन हजार पंचवीससाठी अतिशय महत्त्वाचे बघा चालू घडामोडीचे प्रश्न इथे कव्हर करणार आहोत. मित्रांनो, सर्व प्रश्न अतिशय महत्त्वाचे असणार आहेत. आठ प्रश्न आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून घेणार आहोत. मित्रांनो, आपण टेलिग्रामवर देखील चॅनल ओपन केलेलं आहे, त्या ठिकाणी देखील आपल्याला सबस्क्राईब करून घ्यायचं आहे. कारण बघा, हे जे काय आपले प्रश्न आपण घेतो या ठिकाणी, तर ते सर्व प्रश्नांचे पी डी एफ आपल्याला त्या ठिकाणी मिळून जाणार आहेत. मित्रांनो, व्हिडिओला लाईक देखील करायचं आहे. चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब जरूर जरूर करून घ्यायचं आहे. पहिला प्रश्न आहे, रोटरडॅम ओपन दोन हजार पंचवीस टेनिस स्पर्धेचे पुरुष एकेरीचे विजेतेपद हे कोणी पटकावलेले आहे? ज्याचं योग्य उत्तर आहे बघा पर्याय अ, कार्लोस अल्काराज. तर कार्लोस अल्काराज याने बघा रोटरडॅम ओपन दोन हजार पंचवीस टेनिस स्पर्धेचे पुरुष एकेरीचे विजेतेपद नुकतंच पटकावलेले आहे. आता पटकावलेले कोणी आहे तर कार्लोस अल्काराजने. कार्लोस अल्काराज हा कोणत्या देशाचा खेळाडू आहे? तर स्पेन या देशाचा खेळाडू आहे बघा कार् कार्लोस अल्काराज. त्यानंतर एक प्रश्न विचारला जातो बघा, सर्वाधिक ग्रँडस्लॅम विजेतेपद हे कोणी पटकावलेले आहेत? तर नोवाक जोकोविच, सर्बियाचा खेळाडू आहे बघा, सर्बियाचा. तर या सर्बियन खेळाडूने चोवीस ग्रँडस्लॅम पदक मिळवत बघा सर्वाधिक ग्रँडस्लॅम विजेतेपद मिळवणारा टेनिसपटू आहे बघा नोवाक जोकोविच, जो सर्बिया देशाचा खेळाडू आहे. कार्लोस अल्काराज हा स्पेनचा खेळाडू आहे. त्यानंतर नुकतंच बघा चेन्नई ओपन टेनिस स्पर्धा पार पडली आणि या चेन्नई ओपन टेनिस स्पर्धा दोन हजार पंचवीसचे विजेतेपद कोणी पटकावले? तर किरियन जॅकेट, किरियन जॅकेटने पटकावलेले आहे बघा. पुढचा दुसरा प्रश्न आहे, आशियातील सर्वात मोठा ए आय महोत्सव हा कोठे होणार आहे? तर पर्याय क, महाराष्ट्रातील मुंबई या ठिकाणी बघा आशियातील सर्वात मोठा ए आय महोत्सव हा होणार आहे. त्यानंतर प्रश्न महत्त्वाचा आहे बघा, देशातील पहिले ए आय विद्यापीठ, देशातील पहिले ए आय विद्यापीठ कोणत्या राज्यात स्थापन करण्यात येणार आहे? तर आपल्या महाराष्ट्र राज्यामध्ये बघा देशातील पहिले ए आय विद्यापीठ हे स्थापन केले जाणार आहे. पुढचा तिसरा प्रश्न आहे, प्रथम ऑलिम्पिक ई स्पोर्ट्स गेम्स दोन हजार सत्तावीस कोठे आयोजित करण्यात येणार आहेत? तर पर्याय ड, रियाद. रियाद या ठिकाणी बघा प्रथम ऑलिम्पिक ई स्पोर्ट्स गेम्स दोन हजार सत्तावीस हे आयोजित करण्यात येणार आहेत. पहिला खो खो विश्वचषक कोणत्या देशात आयोजित करण्यात आला होता? तर आपल्या भारतामध्ये आयोजित करण्यात आला होता पहिला खो खो विश्वचषक आणि त्याचे विजेतेपद देखील आपल्या भारतानेच पटकावले होते, पुरुषचे देखील आणि महिलाचे देखील. पुढचा चौथा प्रश्न आहे, महत्त्वाचा प्रश्न आहे, एच ए एल. आता एच ए एल म्हणजे काय? तर हिंदुस्तान एरोनॉटिक्स लिमिटेड. तर या हिंदुस्तान एरोनॉटिक्स लिमिटेडने हिंदुस्तान जेट ट्रेनर सॉरी एच जे टी जे काही छत्तीस आहे बघा, एच जे टी छत्तीस, तर याचे नाव काय ठेवलेले आहे? तर याचं योग्य उत्तर आहे पर्याय ब यशास. यशास असे नाव ठेवलेले आहे बघा एच ए एलने हिंदुस्तान जेट ट्रेनर म्हणजेच एच जे टीचे नाव ठेवलेले आहे यशास. लक्षात ठेवायचं आहे, महत्त्वाचा प्रश्न आहे. पुढचा पाचवा प्रश्न आहे, पॅरा आर्चरी आशिया कप दोन हजार पंचवीसमध्ये भारताने एकूण किती सुवर्ण पदके जिंकलेली आहेत? चुकून पर्याय राहिलेला आहे. तर यामध्ये भारताने बघा सहा. तर पॅरा आर्चरी आशिया कप दोन हजार पंचवीसमध्ये भारताने एकूण सहा सुवर्ण पदके जिंकलेली आहेत. यामध्ये जर पदक तालिकेचा विचार केला तर पदक तालिकेमध्ये भारताचा क्रमांक कितवा आहे? तर पदक तालिकेमध्ये भारताचा क्रमांक हा पहिला आहे बघा, पहिला. पदक तालिकेमध्ये भारताचा क्रमांक पहिला असून भारताने सहा सुवर्ण पदके जिंकलेली आहेत. आयोजन कोणत्या देशात करण्यात आले होते? तर थायलंड या देशामध्ये आयोजन हे करण्यात आले होते. पुढचा सहावा प्रश्न आहे, महाराष्ट्र राज्यामध्ये किती ठिकाणी ॲग्रो लॉजिस्टिक हब उभारण्यात येणार आहे? तर पर्याय ब चार. तर महाराष्ट्र राज्यामध्ये चार ठिकाणी ॲग्रो लॉजिस्टिक हब हे उभारण्यात येणार आहेत. पुढचा सातवा प्रश्न आहे, खालीलपैकी कोणत्या राज्यामध्ये राष्ट्रपती राजवट ही लागू करण्यात आलेली आहे? याचं योग्य उत्तर आहे पर्याय ब मणिपूर. तर मणिपूर राज्यामध्ये बघा नुकतंच राष्ट्रपती राजवट ही लागू करण्यात आलेली आहे. या ठिकाणी एक तुमच्यासाठी प्रश्न देतो, त्याचं उत्तर तुम्हाला कमेंटमध्ये द्यायचं आहे. तर महाराष्ट्रामध्ये महाराष्ट्रामध्ये आतापर्यंत किती वेळा राष्ट्रपती राजवट ही लागू करण्यात आलेली आहे? याचं उत्तर तुम्हाला कमेंटमध्ये द्यायचं आहे. सध्या या प्रश्नाकडे वळूया. प्रश्न काय, खालीलपैकी कोणत्या राज्यात राष्ट्रपती राजवट लागू करण्यात आली? तर मणिपूर राज्यामध्ये लागू करण्यात आली असून मणिपूरचे जे काही एन बिरेन सिंह आहेत बघा, एन बिरेन सिंह हे त्या राज्याचे मुख्यमंत्री होते. आणि जे काही नागा, कुकी, मैती हे जे काही समाज होते बघा मणिपूर राज्यातील, तर या मणिपूर राज्यातील नागा, कुकी, मैती या समाजाच्या हिंसाचारामुळे एन बिरेन सिंह यांच्यावर बघा सतत टीका केली जात होती. वेगवेगळ्या पक्षाकडून तसेच लोकांकडून बघा त्यांच्यावर टीका करण्यात येत होती. आणि यासाठी बघा एन बिरेन सिंह यांनी नऊ फेब्रुवारी दोन हजार पंचवीसला नऊ फेब्रुवारी दोन हजार पंचवीसला आपल्या मुख्यमंत्रीपदाचा राजीनामा हा राज्यपालांकडे सुपूर्द केला होता. आता राज्यपाल कोण आहे? तर अजय भल्ला हे त्या राज्याचे राज्यपाल असून त्यांनी राज्य राजीनामा हा सुपूर्द केला होता अजय भल्ला यांच्याकडे. आणि त्यानंतर मुख्यमंत्रीपद हे रिक्त असल्यानंतर त्या ठिकाणी राष्ट्रपती राजवट ही लावण्यात आलेली आहे. कोणत्या राज्यात? तर मणिपूर हे योग्य उत्तर असणार आहे.
पुढचा आठवा प्रश्न आहे, कोणत्या सरकारने राज्यातील तेरा जिल्ह्यांतील प्रत्येकी एक गाव आदर्श संस्कृत गाव म्हणून जाहीर केलेले आहे? तर पर्याय क उत्तराखंड. तर उत्तक उत्तराखंड राज्य सरकारने राज्यातील तेरा जिल्ह्यांतील प्रत्येकी एक गाव आदर्श संस्कृत गाव म्हणून जाहीर केलेले आहे. त्याचबरोबर एक महत्त्वाचा प्रश्न उत्तराखंड राज्याशी संबंधित आहे. देशातील पहिले राज्य कोणते ज्याने बघा समान नागरिक कायदा लागू केलेला आहे? समान नागरिक कायदा लागू करणारे देशातील पहिले राज्य कोणते? तर उत्तराखंड हे समान नागरिक कायदा लागू करणारे देशातील पहिले राज्य आहे. उत्तराखंडचे मुख्यमंत्री आहेत पुष्कर सिंग धामी, राजधानी आहे डेहराडून. मित्रांनो, अशा प्रकारे आठ चालू घडामोडीचे प्रश्न तेरा फेब्रुवारी दोन हजार पंचवीसचे आपण इथे कव्हर केलेले आहेत. याचा पी डी एफ तुम्हाला टेलिग्रामवर मिळून जाईल. टेलिग्रामवरील चॅनलचे नाव आहे Lakshya sarkari nokari. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.